विष्णुर्विष्णु श्रीमद्भगवत महापुरुषस्य विदुराज्ञा प्रवर्तने श्रवण नक्षत्रे चतुर्थी तदंगराशिधारतु एवं गुण विशेषण विशेष. जमिनीला थोडं पाणी शिंपडा, फुलवायचं. सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी गुरुकुल देवतावै स्थापयामि. जनार्दन उत्तरे श्रीपती ईशान्यमसुरावृधं सुरसृतं चंदनं प्रतिकृतां नमः. चंदनं समर्पयामि. अक्षतवैजी सर्वालंकारार्थे अक्षतानंद्य समर्पयामि. सुगंधिनी पुष्पाणि समर्पयामि. शांति शांतिः. ओम नमस्ते गणपते त्वं भगवतशं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव श्रयातीतः त्वमस्तत्रयातीतः त्वं मूलाधारोऽसि नित्यं त्वं शक्तित्रात्मकः त्वं योगिन ध्याति नित्यं ब्रह्मा त्वं विष्णुस्तं रुद्रोस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्राय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. हरिः ओम बलाय श्री शिवाय गणपति बाप्पा मोरया मंगलमूर्ति. अस्य प्राणाः प्रतिष्ठन्तु अस्य प्राणाः चरन्तु जस्य देवत्वचार्य मामिति जगस्यनाः श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठामस्तु वरदा भवन्तु. यज्ञोपवीतं समर्पयामि. उपवस्त्रं सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नासी पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव कामना मूर्ती जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन माता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. श्रीगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगेन अनंत भोजन भावे उमाळीन म्हणे रामा त्वमेव माता पिता. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती सर्वे कामान् काम कामाय मह्यं।
विद्यमान संचालक, त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक devadatt_nikam साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं बालविजय गणेश मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे समेत प्रसिद्ध उद्योजक विशाल शेठ वाबळे आपलाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. त्यानंतर प्राध्यापक अनिल निगोट आपलाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. त्यानंतर सुरेश शेठ पाटील तालुका अध्यक्ष सालीम इनामदार आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलंही बालविजय गणेश मंडळाच्या वतीने स्वागत, आपलाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करा. नियोजन करू एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व बालविजय गणेश मंडळाचं, सर्व सभासदांचं, महिला बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.